राष्ट्रवादी काँग्रेसचे राहाता तालुका अध्यक्ष तथा साई संगम सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप सोनवणे यांच्या अभिष्टचिंतन निमित्त त्यांचे चाहते, समर्थक तसेच मित्रपरिवारानं दिवसभर विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करत वाढदिवस साजरा केला. तसेच सायंकाळी त्यांच्या हॉटेल संगम येथे समर्थक मित्रपरिवारानं मोठी गर्दी करत युवानेते संदीप सोनवणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर एका राहुल खरात नामक चाहत्यानं चक्क हातावर आपल्या लाडक्या युवा नेत्याच्या चेहऱ्याचा टॅटू काढत संदीप सोनवणे यांना वाढदिवसाच्या अनोख्या पद्धतीनं शुभेच्छा दिल्या. यावेळी शिर्डी व परिसरातील मित्रपरिवारानं फुग्यांचे आकर्षक डेकोरेशन करत केक कापून शाल पुष्पगुच्छ देत संदीप सोनवणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर शुभेच्छा देणाऱ्यांची हॉटेल साई संगम येथे अक्षरशः रीघ लागली होती. तसेच इतर ठिकाणी सुद्धा कार्यकर्त्यांनी वाढदिवसाच्या निमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्यानं संदीप सोनवणे यांना त्या त्या कार्यक्रमस्थळी सुद्धा जात हजेरी लावावी लागली.